नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद की छान छान कमेंट्स केलेले आहेत. आणि बाईंना ना थोडासा ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना मशीन बऱ्याचदा घेऊन दिली, पण मशीन त्यांचं ते श्रवण यंत्र हरवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना आवाज दिला तरी त्यांना ऐकायला येत नाही आहे. त्या काढतात जनावरांसाठी चारा. बघू शकता आपण असं मस्त की शेतावरचं वातावरण. आणि आज थोडंसं गावी येणं झालेलं आहे यात्रेनिमित्त. तर यात्रा आहे ना तिकडे, तिकडे <laughs> डोंगरावर आहे, त्याच्यामुळे मी काही तिकडे गेलेली नाही. आहो गेलेले आहेत. म्हटलं थोडंसं देवाचा विधी करून या, नारळ अगरबत्ती जे काही वार्षिकचं असतं, वर्षातून एकदाच जातो आम्ही, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही तेवढं करून या. झालं माझं मसाल्याचं काम झालेलं आहे, शिवणकाम छान झालेलं आहे. आणि इथे ना फॅमिली खरं तर पूर्वी असं काही नव्हतं. एक 4-5 वर्षापासून थोडंसं बोरवेलचं ऑप्शन निवडलेलं आहे, डेअरिंग केली शेतकऱ्यांनी. आणि मस्तपैकी असं यावर्षी समूहातील ताई आहे, त्यांनी मस्तपैकी भुईमुग केलेला आहे बघा. पूर्वी आमच्याकडं नव्हतं असं काही, म्हणजे काय म्हणूया आपण, तरकारी हे नव्हतं, फक्त साळ काढली जायची, तांदळाची शेती होती फक्त. आणि मग ती तांदळाची शेती झाली की शेती सगळी ओसाड पडायची. आणि बोरवेलला बरेच जण नावच ठेवायचे की बोरवेलनी काय होणार आहे का, पण सक्सेस झालेला आहे. आणि छोटं छोटं त्यांचं आपलं काम चालू आहे. तर जंगली प्राण्यांचा फार त्रास आहे, पण शेतकरी आहे त्याच्यामुळे ही लढाई शेतकऱ्याला करावीच लागते. हे पण आपण बघू शकता, गव्हाची काढणी करून ठेवलेली आहे. आता मळणीची तयारी होईल. पूर्वी जनावरांच्या पायाखाली मळणी व्हायची, पण आता तसं नाही आहे. आता सगळे यंत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे मग यंत्रानेच काम होतं. आणि शेतावर कुणाला भारी वाटत नाही, त्याच्यामुळे खूप भारी वाटते. आणि या साईडला मी खरं तर परवाचा जो पाऊस झालेला आहे, अवकाळी पाऊस जो झाला, त्या अवकाळी पावसाने फार अशी शेतकऱ्यांचे नुकसान केलेले आहे. आणि मग मी तणस बघायला आली होती. आपलं तणस थोडंसं होतं, देऊन टाकलेलं आहे एक जणाला, पण त्यांनी नेलेलं नव्हतं. कैरी ना बघा इथे तुम्हाला दाखवायची आहे कैरी, म्हणून मी इथे आली. हे पहा, तर आता खाण्याची इच्छा नाही आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी आईने मला 2-3 कैऱ्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी आता ती कैरी तोडणार नाही. तर त्यांनी ना लागवडीचं आहे. आणि तिकडे मात्र ती जी झाडं आहेत ना ती पूर्वीची आहेत, म्हणजे अगदी आंबट चिंबट रानची चव. आणि प्रत्येकच झाड असं आंबट चिंबट नसतं, काही काही फार गोड असतात. आणि आमच्याकडे आंब्याची रोपांची लागवड हे फार नवखं होतं आमच्यासाठी. पण आता बऱ्यापैकी शेतकरी आहे उतरला, ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स आहे ते त्यामध्ये उतरले आहेत. आणि आपलं काही थोडं नशीब नाही बरं का, आपलं नशीब नसल्यामुळं आपल्याला असं काही भेटत नसल्यामुळं आपण मसाला या व्यवसायामध्ये उतरली. खरं तर खूप इच्छा होती, आवड खूप आहे शेती करण्याची. आणि का हसू नये, आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्याची लेकरं आहोत, त्याच्यामुळे अभिमान आहे. पण विषय असा झाला की पाणी नसल्याने मग हाताला काहीतरी काम हवं आणि जोडधंदा तर हवाच हवा. मग या उद्देशाने मी काय केलं, कांडप व्यवसाय निवडला. त्याच्यामुळे मग शिजनेबल आपलं मस्तपैकी काम चालू असतं. मग महिलांचे फोन येतात, धावत पळत मसाला बनवावा लागतो. माझी पण खूप इच्छा आहे की आपल्याही शेतात असं पाणी असावं, असं छोटंसं उत्पादन आपण काढावं. पण का कुणाच ठाऊक फॅमिली, माझं स्वप्न केव्हा पूर्ण होतं आहे. दोनदा तीनदा झालेलं आहे आपल्याकडे पाणी बघून, पण आपल्या सातबाऱ्यात काही पाणी सांगितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे थोडीशी नाराज आहे की परमेश्वर असं का रे, माझ्याच बाबतीत असं का. आणि आता आपण इथं थांबलेलो आहोत, तर इथून थोड्याशा अंतरावर समोरची जी झाडं दिसतात त्याच्या बाजूला विहीर आहे आणि एक 20 गुंठ्यांचाच छोटासा प्लॉट आहे, तिथे पाणी आहे. पण तिथे जंगली प्राण्यांनी एवढा त्रास दिला आहे म्हणून सांगू. बघू शकता आपण डोंगर फार किती जवळ आहे बघा डोंगर, आणि त्या डोंगराच्या पायथ्याशी देवाचा विधी सुरू आहे. असा सगळा विषय आहे. त्याच्यामुळे आपल्याला मसाला कांडप का हाती घ्यावा लागला तर त्याचं कारण आहे आपल्या सातबाऱ्यामध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे मग मसाला उद्योग निवडलेला आहे. तर आपण काहीतरी असं वेगळं काहीतरी करायला हवं आणि नुसतंच खाऊन आराम करणे हाही काही निसर्गाचा भाग योग्य दिसत नाही. त्याच्याच उद्देशाने आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी करू शकतो म्हणून खरं तर आपण त्या व्यवसायामध्ये उतरलेलो आहोत. सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद मानते की तुम्ही खूप छान छान सपोर्ट करताय आणि असा सपोर्ट करायचा आहे, आपल्याला सपोर्टची गरज आहे.